अण्णाभाऊ साठे महामंडळातील कर्ज वितरणाच्या जाचक अटी रद्द करा डॉ बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाची मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी मातंग समाज आणि मातंग समाजातील मातं समाजा तत्सम जातीच्या आर्थिक उन्नतीसाठी स्थापन केलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळातून कर्ज वितरणात जाचक अटी असल्यामुळे गरजवंत मातंग समाजातील युवकांना या महामंडळाचा हवा तसा उपयोग करून घेता येत नाही त्यामुळे महामंडळातील कर्ज वितरणाच्या जाचकटी रद्द करा अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे राज्यामध्ये मातंग समाजाची आर्थिक परिस्थिती विचारात घेऊन राज्य सरकारने मातंग समाजाचा आर्थिक स्तर उंचावला जावा या उद्देशाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊसाठी विकास महामंडळाची स्थापना केली आहे या महामंडळाच्या माध्यमातून तसेच राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून मातंग समाजातील व्यावसायिकांना तसेच उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज वितरण केले जाते याचा मातंग समाजासाठी उपयोग होत असला तरी मात्र या महामंडळाच्या कर्ज वितरणात काही जाचकटी घालण्यात आल्या आहेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या कर्ज वितरणामध्ये राष्ट्रीयकृत बँकेत आजपर्यंत झालेले व्यवहार काही ठराविक रकमेसाठी सरकारी नोकरदार जामीनदारांची आवश्यकता अशा काही जाचक घालण्यात आहे वास्तविक पाहता आर्थिक व्यवहार बँकेत बँकेत मोठमोठे होत असतील किंवा उलाढाल मोठी असेल तर खऱ्या अर्थाने त्या समाजातील त्या आर्थिक स्तर उंचावलेल्या ले लोकांना कर्जाची आवश्यकता वाटणार नाही ज्याच्याकडे व्यवसायासाठी आर्थिक बाजू कमकुवत आहे अशीच लोक कर्ज मागणी करत असतात मात्र या जाचक अटींमुळे त्यांना कर्ज घेताना अडचणी निर्माण होत होत आहेत शिवाय अशा आर्थिक स्तर कमकुवत असणाऱ्या लोकांना सरकारी नोकरदार देखील नाहीत त्यामुळे महामंडळाच्या निधी किंवा महामंडळाच्या माध्यमातून बँकेकडून मिळणारा निधी पात्र आणि गरजवंत व्यक्तींपर्यंत पोहोचत नसल्याची उदाहरणं आहेत त्यामुळे जाचक अटी रद्द कराव्यात मातंग समाजाचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ज्या हेतूने महामंडळाची स्थापना झाली त्या उद्देशाने समाजातील गरिबांना गरजवंत घटकांना कर्ज मिळण्यासाठी या महामंडळाच्या कर्ज वितरणातील असणाऱ्या जाचकटी रद्द कराव्यात अशा मागणीचे निवेदन डॉ बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते राज्य उपाध्यक्ष असलम शेख कार्याध्यक्ष दीपक मोहिते संपतराव मोहिते विनायक क्षीरसागर सागर, सागर जाधव सहशिष्ट मंडळांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली असून या निवेदनाची प्रत महाराष्ट्र राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देणार असून या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून आजपर्यंत झालेल्या कर्ज वितरणाची माहिती घेऊन अडवणूक करणाऱ्या बँकांसंदर्भात ही पुढील दिशा ठरवून लवकरच राज्यभरात आंदोलन करणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी दिली आहे तसेच महामंडळाच्या कर्ज वितरणाची माहिती घेतली असता बऱ्यापैकी गरजवंत आणि गरजू लाभार्थ्यांना कर्ज पुरवठा झाला नसल्याचे निदर्शनास येत आहे त्यामुळे महामंडळ नाव मोठे लक्षण खोटे अशी प्रक्रिया सध्या सर्वत्र सुरू आहे महामंडळामध्ये कर्ज वितरणातील ज्या जाचंकाट्या आहेत त्या रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे या निवेदनामील माहिती अशी की हे अण्णाभाऊसाठी विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज वितरण करताना जे सरकारी नोकरदार जामीनदार आवश्यक आहेत त्याचबरोबर त्या अर्जदाराची त्या बँकेतील उलाढ़ाल ही गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असली पाहिजे अशा पद्धती आटी आहेत त्यामुळे त्या मातंग समाजातील पात्र आणि ग गरजवंत युवकांना या योजनेचा लाभ घेता येत नाही म्हणून या अटी शिथिल कराव्यात अशी मागणी आम्ही केलेली आहे येत्या काळामध्ये जर याकडे दुर्लक्ष झालं तर मात्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतो जय भीम जय भारत